Hello, welcome back to my new video. Jewellery creation चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रिया. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे हेअर क्लिप. ही हेअर क्लिप फेब्रिक आहे. मी काल ही हेअर क्लिप बनवली होती. ही पण फेब्रिकच आहे आणि माझ्याकडं नेटचा कपडा होता, त्यातले फ्लावर्स कट केलेले आहेत मी. हे ब्लाऊजचा नेटचा कपडा आणि हे दोन स्टोन आहेत आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला 7000चा ग्लू. आणि ही माझ्याकडे पहिलेच अवेलेबल क्लिप होती, हेअर क्लिप, जी की स्टोनची आहे. तर तुम्हाला दाखवते मी. माझ्याकडे प्लेन हेअर क्लिप नसल्यामुळं मी स्टोनची हेअर क्लिप घेतली. चला तर मग तुम्हाला दाखवते कशी बनवायची. तर हे बघा, आपल्याला पहिले इथे ग्लू हे करायचं आहे आणि एक हे जे फ्लावर आहे हे मी नेटच्या कपड्यातून कट करून घेतलेले आहे. बघा, आपल्याला याच्यात ते अटॅच करायचं आहे ना. 7000च्या ग्लूनं खूप छान प्रकारे फिट होतो आहे ते. हे बघा, आणि आता या फ्लावरच्या मध्ये आपल्याला हा स्टोन लावायचा आहे. हे बघा, खूप छान बनते आणि फास्ट बनते. हे बघा, अजून एक फ्लावर आहे. हे बघा, हे बघा किती प्रिटी दिसणार आहे ही हेअर क्लिप आता. हे बघा किती सुंदर फ्लावर, किती सुंदर क्लिप बनलेली आहे आता ही. याला थोडंसं ग्लू सुकायला वेळ लागेल, लाईव्हमध्ये असल्यामुळे अजून थोड्या वेळात सुकून जाईल हा 5 मिनिटामध्ये. हे बघा किती सुंदर आणि किती प्रिटी आहे. तुम्हाला जर माझे नवीन व्हिडिओ जर बघायचे असतील तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you. कशी म्हणली दादा?